बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण आठवे. आईला कोणत्याच कामात तसा उत्साह नव्हता. तशीच माझी बहीण होती. कोणतंही काम केलं तर त्याला सफाई नव्हती. तिच्या नवऱ्याला वाटायचं तिनं सहावारी नेसावं, तर बहीण आईच्या तालमीत वाढलेली, ती नऊवारी नेसे. तिचा नवरा फॉरेस्ट खात्यातला, त्याच्या जोडीदारांच्या बायका सहावारीतल्या. जोडीदारांच्या बायका काही शिकलेल्या काही न शिकलेल्या. त्यातल्या शिकलेल्या हुशार होत्याच, पण न शिकलेल्याही हुशार होत्या. आपल्या नवऱ्याला कसं खुश ठेवायचं ह्याचं त्यांना ज्ञान होतं. नवरा खुश तर आपला संसार खुश असं त्या म्हणणाऱ्या होत्या. माझ्या आईनं माझ्या बापाला हवं तसं राबवलेलं होतं. बहिणीनं ते सर्व पाहिलेलं होतं. त्यामुळं आपल्या नवऱ्यानंही तसं काम करावं असं तिला वाटे. फॉरेस्टमधला तो जंगली डोक्याचा तिचा नवरा थोडंच तिच्या कलाप्रमाणे वागणार होता. जंगल तोड, बेकायदा शिकार करणारे श्रीमंत लोक ह्यांच्याकडून फॉरेस्टवाल्यांना हप्ता मिळायचा. त्या पैशाचा हिस्सा त्यालाही मिळत होता. त्या पैशातनं त्यानं घर भरलं होतं. बायकोला नवीन फॅशनच्या साड्या ब्लाऊज आणलं होतं. पण तिला ते परिधान करणं जमत नव्हतं. ती शाळेतही मुलींमध्ये मिसळली नाही. घरी आल्यावरही आईनं तिला इतर मुलींमध्ये जाऊन दिलं नाही. त्यामुळं फॅशन बिशन तिला काही माहीतच नव्हतं. त्यात आईनं आळेगावच्या जत्रेत तिच्या कपाळावर तुळस गोंदली होती. हातावर पण गोंदलं होतं. का तर मेल्यावर तेवढंच आपल्यासोबत सरणावर येतं, बाकी समद झूट. बहिणीच्या नवऱ्याला आपल्या बायकोची तुलना इतर बायकांशी करण्याची सवय होती. दुसऱ्याची बायको दिसते कशी, हसते कशी, स्वयंपाक करते कशी, ती कपडे धुते कशी, ती साडी नेसते कशी, चालते कशी, त्या बायकांप्रमाणेच आपल्या बायकोनं राहावं अशी अपेक्षा होती. पण माझी बहीण त्याविरुद्ध. बाकी बायका डान्स करायला लागल्या तर मी पण करू काय असं उलट्या खोपडीचा ती त्याला सपाटा करत होती आणि आपल्याच हेक्याप्रमाणे चालत होती. त्यात तिला माझ्या आईनं तंबाखूच्या मिसरीची सवय लावली होती. तंबाखू आणणं आणि ती वाटून त्याची कडक मिसरी तळ हातावर घेऊन दातावर फासून बसवणं हा तिचा आवडता कार्यक्रम होता.
त्यामुळं दात काळे पडले होते. बोलतानाही तोंडाला मिसरी असे. बहिणीचं हे मिसरी व्यसन मलाही आवडत नव्हतं. लग्न झाल्यावर तिला जर निर्व्यसनी नवरा भेटला तर त्याला हे आवडणार नाही हे सांगण्याची गरज नव्हती. बायकोची राहणी, तिचं वागणं, तिचं व्यसन हे सारं असलं तरी बहिणीला दोन मुली आणि एक मुलगा झाला होता. तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. बहिणीला तिच्या नवऱ्यानं सांभाळून घेतलं होतं. पण एवढ्या तीन मुलानंतर त्यानं दुसरी बायको करण्याची भाषा केली हे मात्र अजब. माझ्या बहिणीला मुलीच आहेत, मुलगा होत नाही म्हणून दुसरी बायको करतो असं तर तो काही म्हणू शकत नव्हता. मग आत्ताच का त्यानं उचल घ्यावी? दादा, तू माझ्यासोबत माझ्या सासरी चल, बहिणीनं मला तोंड झोडतच सांगितलं. आता मी कसं वागावं हा माझ्यापुढं प्रश्नच होता. एकतर माझी बहीण आणि मी असं आम्हा दोघात सर्वच बाबतीत खूप अंतर होतं. मी वेगळ्याच विश्वातला होतो. मी कायद्याप्रमाणे वागणारा, मुद्देसूद वागणं बोलणं असणारा, त्यात कुणी अपमानाचं बोलणं केलं तर मनस्ताप करून घेणारा. कांता, मी येतो तुझ्यासोबत, बापानं लगेच तोंड घातलं. तू येऊ नकोस, तुझ्यामुळे झालं एवढं, माझ्या बहिणीनं बापाला फटकारलंच. मी बापाकडं पाहिलं. त्यानं गरिबासारखा चेहरा केला. ह्याचा अर्थ बहिणीच्या नवऱ्याला दुसरी बायको करायचं चाललं होतं हे बापाला माहीत होतं. म्हणून आपल्या जावयाची समजूत घालायला तो स्वतःहून गेला होता. मला आता हे कळत होतं. बापानं मला ह्या गोष्टीची अजिबात कल्पना दिलेली नव्हती. कांता, तुझा नवरा दुसरी बायको का करतोय हे तरी सांगशील तू? मला दोन पोरी पदरात, एक मुलगा मला. हे मला कळतं ग, पण तरी त्याला दुसरी बायको का हवी आहे हे मला सांग की तू. हे विचारायलाच तू जा, मला नाही सांगत तो. बहिणीनं मला गोंधळात टाकणारं बोलणं केलं. बाप जावयाची समजूत घालायला गेला होता. याचा अर्थ बापाला जावई दुसरी बायको का करतो हे नक्कीच माहीत झालं असणार. बापा, तुला काय म्हणाले तुझे जावई बापू? दादा, ह्या बापाला काही विचारू नकोस, हा त्याला फितूर झाला आहे. बहिणीनं बापाला एकदम फितूर ठरवलं. कांता, बापावर फितुरीचा आरोप करतेस? बाप माझी बाजू घ्यायला आता आला होता तिकडे, पण त्यानं तिथं मलाच मूर्खात काढलं. काय? बाप असा कसा वागेल तुझ्याशी? तूच विचार की बापाला. मी बापाकडं पाहिलं तर तो हसायलाच लागला. त्याला आपला हसू थांबवता येईना. त्याच्या डोळ्यात पाणी जमा झालं. मग तो रडायला लागला. त्याला बोलता येणं कठीणच झालं.
बापाचं असं विचित्र होतं. त्याच्या मनात असं काही नसायचं, पोटात पण काळं बेरं नसायचं. त्याच्याशी कोणी बोलेल त्याचा तो असायचा. त्यावेळी त्याच्या मनाला बोलणाऱ्यांचं गारूड चढायचं. बोलणारा माणूस बाजूला गेलं की मग त्याला स्वतःचं अस्तित्व जाणवायचं. त्यामुळं त्यात त्याचं नुकसान व्हायचं. घरच्या माणसांना तो संकटात टाकायचा. कांताचं तसंच झालं होतं. बाप जावयाकडे गेला. जावयानं ओळखलं, आपल्या बायकोनं माहेरापर्यंत दुसऱ्या लग्नाची कागाळी नेलेली आहे. हे भांडायला आलेत. बायकोच्या बापाची समजूत घालायला पाहिजे. तुम्ही म्हणे बायकोनं दुसरं लग्न करायला दिलं नाही तर आत्महत्या करणार म्हणे. कोण म्हणतं? बायको म्हणते तुमची. आत्महत्या का करीन मी? माझा गुन्हा काय? दुसऱ्या लग्नाचा तुम्ही गुन्हा करणार आणि पहिली बायको आत्महत्या करणार, हे तुम्हाला माहीत आहे का? बापानं चांगलीच गुगली टाकली आणि जावई गडबडला. आपण आत्महत्येची धमकी दिली तर त्यावर बायकोनं ताण केल्याचं त्याच्या लक्षात आलं. आपण दुसरी बायको करणार हे काही ती सहन करू शकणार नाही. दुसरी बायको त्यामुळं आपण करू शकणार नाही. आपण तर दुसऱ्या लग्नाची बायको पसंत करून बसलो आहोत. मामा, तुमची मुलगी साधी भोळी, नुसतं ती काम करीत राहते, आराम करणं तिला माहीत नाही. खरंय खरंय ते, पण तिला चांगल्या लुगडी चोळीत राहायला काय होतं? नवऱ्याला खुश ठेवायला काय होतं? मला जर तिनं खुश ठेवलं तर मी कशाला लग्न करीन? बापानं ते ऐकलं आणि ते त्यानं कांतालाच नवऱ्यासमोर उभं केलं. तिला बोलला, नवरा एवढा चांगला, तुला चांगल्या दोन मुली व एक मुलगा, त्यानं तुला चांगलं चोळी लुगड्यात राहायला सांगितलंय तर तू वडारणीसारखी राहतीस. असं राहिल्यावर तो तुला कसं सांभाळील? तुला तो सोडून दुसरी बायको का करणार नाही? बाप नवऱ्यासमोरच असं कांताला बोलायला लागल्यावर बाप फितूर झालाय असं तिला वाटणं साहजिक होतं. आपल्या मुलीची कितीही चूक असली तरी आपण तिच्या घरी तरी तिचीच बाजू घ्यायला पाहिजे होती. पण बाप सरळ रस्त्यानं चालणारा, त्यानं जावयाऐवजी आपल्या पोरीलाच सुनावलं. त्यात दुसऱ्या दिवशी जावई बापूनं बापाला चांगलं पुरणपोळीचं जेवण केलं. गावात नेऊन त्याला टेरिकॉटचा फिक्कट गुलाबी नेहरू शर्ट, पातळ करवत काठी धोतर, टेरिकॉटची टोपी असं कपडं केलं. जावयानं असा पाहुणचार केल्यावर बापाला जावई थोर वाटला. आपली पोरगी म्हणजे आपला दाम खोटा, ह्या पाहुण्याला काय नाव ठेवायचं? उलट तिलाच तो बोलला, तो सांगेल तसं ऐक. त्यानं दुसरी बायको जरी केली तरी तू वाईट मानायचं कारण नाही. पाहुणा काही दुसरी बायको केली तरी तुला टाकणार नाही. हां हां मामा, मी दोन्ही बायका सांभाळीन. तुमच्या कांताला काही दुसऱ्या बायकोचा त्रास होणार नाही. एक बायको मी शेतावर ठेवीन, दुसरी बायको फॉरेस्ट खात्याच्या खोलीवर ठेवीन. मग भांडणाचा प्रश्नच कुठे येतो दोघींचा? जावयानं सासऱ्याला पटवलं. बाप तर खुश झाला. बापाला नवीन कपडे मिळाले, पुरणपोळीचं जेवण मिळालं. ह्यापेक्षा त्याला आनंद आणखी नवीन कोणताच नव्हता. जावयानं त्याला गाडी खर्चाला पैसं पण दिलं. बाप रुबाबात नवीन कपडे घालून आमच्या गावी आला. ही सारी बापाची फितुरी मला आता कळली होती. कांताच्या नवऱ्यानं मला काहीच कळवलं नव्हतं. मला तो हे बोलूही शकत नव्हता. मी कायदेशीर बाजूवाला होतो, त्यात तो सरकारी नोकर. सरकारी नोकर द्विभार्या प्रतिबंधक कायद्याखाली लगेच धडकत होता. त्याच्या नोकरीवर ते प्रकरण गदा आणणारं होतं. दादा, तूच आता हे लग्न थोपवू शकतोस. तू माझ्या नवऱ्याच्या खात्याला त्याच्या दुसऱ्या लग्नाची खबर दे. पोलीस ठाण्यात पण तशी तक्रार नोंदवून ठेव, म्हणजे ऐन लग्नाच्या वेळी माझ्या नवऱ्याला दुसऱ्या लग्नाबद्दल अटक होईल. कांतानं मला काकुळतीनं हात जोडले. कांताचं लग्न वयाच्या मानानं लवकर झालं होतं. तिला मी एस एस सी नंतर डी एड करणार होतो, शिक्षिका करणार होतो, शाळेत शिक्षिका म्हणून लावणार होतो. तोपर्यंत ती अठरा वर्षांची होणार होती. मग तिचं लग्न करायला हरकत नव्हती. तिला मी हे पटवून सांगितलं होतं. पण मग आई आडवी आली होती. शाळा कॉलेजात जाऊन शिकणं म्हणजे भयानक होतं. तिच्या पोरीला कोणीतरी पळवून नेईल असं तिला वाटत होतं. म्हणून तिनं मला न सांगता कांताचं लग्न करून टाकलं होतं. आता कांताचा प्रॉब्लेम निर्माण झाला होता. कांता, मी तुझ्यासोबत येतो, चल. मी तिला प्रेमभरानं बोललो. तिचं लग्न कसं झालं, कोणत्या प्रकारे झालं याचा विचार करून उपयोग नव्हता. तिचा चालू प्रॉब्लेम दूर करणं भाग होतं. भाऊ म्हणून माझी जबाबदारी होतीच. मी कांतासोबत जायला तयार झालो हे पाहून आईच्या कपाळावर आठ्या उमटल्या. मी कायदेशीर बोलणार आणि कांताचा नवरा मग दमाची भाषा करणार, कांताला सोडणार. मग कांता आणि तिच्या दोन पोरी आणि पोरगा आमच्याकडे राहायला येणार, हे आईचं मत. ती तिचं हे मत मला कांताला बोलून दाखवणार हे मला माहीत होतं. आहे, तुझं मी आता काही ऐकणार नाही. तुझ्यामुळेच माझं वाटोळं झालं. दादा माझं लग्न लवकर करून देत नव्हता तर तूच कोलदांडा घातलास. आता दोन पोरी आणि एक पोरगा असताना मी नवऱ्याला काय दुसरी बायको करून देऊ?
त्यानं दुसरी बायको केली तर करू दे. आईनं तिला झटकाच दिला. आई, तू काय बोलतेस हे तुला समजतं का? मीच तिला बोललो. तुझी आई बोलते ते खरं बोलते. बापानं आईची बाजू घेतली. बापाच्या त्या बोलण्याची मला चीड आली. कांतानं बापाची फितुरी उघडी केली होती, त्यामुळे त्याची बाजू पडली होती. पण आपलं नाक उंच आहे हे दाखवण्याचा बाप प्रयत्न करत होता. केशवा, तुझी आई काय म्हणते ते तरी ऐक. तिचं काय ऐकायचंय? तिच्या जावयाला दुसरी बायको करून द्यायची हे ऐकायचं का? कांता बापावरच उखडली. तशी आई तरातरा कांताकडे धावली. तिच्या पुढं उभी राहत बोलली, तुझं घरातलं काम ती करील, तू थोरली, ती धाकटी, तिला तू राबवायचं, तू आरामात बसायचं. आईनं तिची अक्कल पाजळली. तिच्या बोलण्यावर हसणं दूरच होतं, पण रडणं नशिबात होतं. कांता, तू दोन घास जेव, थोडा वेळ बस, मग आपण निघू तुझ्या सासरी. मी तिला धीर देत बोललो. मी तिच्यासोबत जाणार म्हटल्यावर आईनं सरळ आवाजच दिला, कांते, ह्याला नेशील तर हा तुझ्या नवऱ्याशी भांडल, त्याची सरकारी नोकरी घालवील ह्यो, मग तू तुझी पोरं उघड्यावर पडतील, माझा जावई बेकार होईल. म्हणजे त्यानं काही पण करावं आणि बायकोला छळण्यासाठी दुसरी बया घरात आणावी? तुला म्हणलं ना मी, तुला तिच्यामुळे आराम मिळेल. मला आराम नाही मिळाला तरी चालेल, पण ही दुसरी धारदार सुरी घरात नको. ती माझा गळा कापल्याशिवाय राहणार नाही. कांता सावध शब्दात बोलली. कांताला जेवायला वाढ, म्हणजे आम्ही दोघं निघतो. मी आईला बोललो. मला काय माहीत महाराणी येणार आहे, आपण आत्ताच जेवलो की, टोपल्यात भाकर आहे कुठं? नसेल तर कर मग भाकर, मी आईला सुनावलं. मी मी का? हिचा हातपाय मोडल्यात, हातापायात ताकद नाही म्हणून तर एवढ्या लांब ना आली इथं. कर म्हणावं तुकडा आणि खा. मी आत्ताच जेवली या, मला नाही व्हायची आता भाकर. कांता, चल उठ, तुला मी नारायणगावमध्ये हॉटेलात जेवण देतो. तिथून आपण एसटीनं जाऊ तुझ्या सासरी. घेतो तुझ्या घरच्या लोकांची हजेरी, चल.
माझ्या बोलण्यानं कांता उल्लसित झाली. माझा तिला चांगलाच आधार मिळाला होता. बापाचं जेवण झालं होतं. तो बसल्या जागी डोळं मिटायला लागला होता. पोरीवर काय संकट बेतलंय ह्याची त्याला चिंता नव्हती. त्याला त्याच्या झोपेची गुंगी येत होती. आईला पण आपल्या लेकीनं तिच्या घरात नवऱ्याच्या दुसऱ्या बायकोच्या प्रकरणामुळे भाकर खाल्ली नसेल, ती उपाशी इकडं आली असेल ह्याचा विचार करायला हवा होता. तिला लगेच जेवू खाऊ घालायला पाहिजे होतं, पण तिला त्याचं काहीच नव्हतं. दादा, आपल्या आईलाच माझ्या लग्नाची घाई होती. तिला वाटायचं की जास्त शिकले तर लग्न न करता अशीच पळून जाईल. लई संशयी स्वभावाची आहे ती. तिच्या नादाला लागून मी उगा तरुणा बहिणीला नको नको ते बोलले बघ. कांताला आपली आई कशी आहे एवढं कळलं तरी खूप होतं. मला त्याबद्दल आणखी बोलावं असं वाटत नव्हतं. मी लगेच तिला निघायची तयारी करायला सांगितलं. उंब्रज रोडला आलो तर एस टी येत होती. नारायणगाव गाडी होती. हात वर केला. ड्रायव्हरनं गाडी थांबविली. लोकल गाड्यांचं एक बरं, कुठेही हात केला की एस टी थांबते. ड्रायव्हर कंडक्टरला पण एवढी घाई नसते, आरामात गाड्या चालवत्यात. पण त्यातला एखादा ड्रायव्हर नाही तर कंडक्टर उद्धटपणा पण करतात. हात केला तरी मधी कुठे गाडी थांबवत नाही. स्टॉप म्हणजे स्टॉप. काही हिरे तर एस टी स्टॉप असूनही गाडी थांबवित नाहीत. त्यांना आपली गाडी सुपरफास्ट म्हणून न्यायची असते. नारायणगाव एस टी स्टँडला थांबताच कांताला घेऊन उतरलो आणि जुन्नर रोडला असल्या चांगल्या हॉटेलात गेलो. कांताला भूक लागली असणार हे मला सांगायची गरज नव्हती. तिच्यासाठी राईस प्लेट मागवली. पुऱ्याऐवजी चपात्या मागवल्या. तेलकट पुऱ्यांनी उगा प्रवासात मळमळायला नको होतं. कांता भुकेली होती. तुझी पोरं जेवली असतील की नाहीत? जेवली नसेल तर त्यांना बिस्किटाचे पुडे, भेळीचे पुडे बांधून घेतो. बापानं पोरं माझ्याविरुद्ध फितवलीत. पण तरी आई घरातून गेली म्हटल्यावर ती जेवली नसतील. मी कल्पना दिली. त्यांना जेवून घातल्यावरच मी निघाले. आणि तुझा नवरा? तो तर जेवल्यावर चांगला सिगरेटचा धूर काढत बसला होता. त्याला व्यसन नव्हतं ना कसलं? तो व्यसनी नाही तर मग त्याला दुसऱ्या बायकोची गरज कशाला? ती सहज बोलून गेली. काही माणसं वर करणी किती सभ्य असतात, निर्व्यसनीपणा दाखवतात, पण त्यांचे रंग अजबच. माझ्या मेहुण्याला त्याच्या दुसऱ्या लग्नाची गरज काय होती? दोन मुली एक मुलगा, झाला संसार. आता दुसऱ्या बायकोचा मोह कशासाठी?
माझं घर सावरण्यासाठी मला माझं लग्न सारखं पुढं पुढं ढकलावं लागत होतं. तरुण मुलींचे बाप मला लग्नाचं विचारायचे, मी नको म्हणायचो. शेवटी विसाव्या वर्षी लग्न केलं मी. ती मुलगी पण आवडली नसती तर कुवारा पण राहिलो असतो, कारण आई बापांना माझ्यापुढं सारखा एक एक प्रश्न पुढं निर्माण करून ठेवण्याचा प्रयत्न चालवला होता. एक प्रश्न मिटवला की दुसरा तयार. कांताच्या घरी मी सुरुवातीस दोन तीन वेळा दिवाळीसाठी गेलो होतो. तिला पहिली मुलगी झाल्यावर माझं जाणं कमी झालं होतं. तिच्या मुलांना खायला न्यायला हवं होतं. लहानच मुलं ती. मामाचं पोरांना फार अप्रूप. मग तो मामा गरीब असो की श्रीमंत असो, त्यांना मामा हवाच. मुलांसाठी मी एक किलो सफरचंद घेतली. बिस्किट पुडा भेळीपेक्षा ते बरं असं मला नंतर वाटलं. बहिणीच्या गावाची एसटी लागली, ती पकडली. गाडी आडवळणी मार्गाची, सारा डोंगराळ भाग, पण जाणं आवश्यक होतं. फॉरेस्ट खात्याच्या नोकरीतला माणूस. बरोबर दीड दोन तासानं पोहोचलो. कंडक्टरला गाडी पुन्हा रिटर्न कधी येणार हे विचारून घेतलं, म्हणजे मग त्याप्रमाणे परतायला बरं होतं. नारायण गावात गेलो की पुढं मी माझ्या गावी कसा पण जाणार होतो. राम राम. मेहुण्यानं मला नमस्कार केला. तो एकदम फ्रेश दिसत होता. माझी भाचरं पळत आली. मामा मामा करीत मला बिलगली. बाजूला फॉरेस्टवाल्यांची पोरं होती, त्यांची पोरं आली. अंतर ठेवून माझ्याकडं पाहत राहिली. मेहुण्याचे स्टाफवाले आले, त्यांचे नमस्कार चमत्कार झाले. मेहुण्यानं माझी ओळख करून दिली. मी एवढा शिक्षण घेतलेला, कॉलेजात शिकवणारा, त्यात लेखक. ते माझ्याकडे कुतूहलाने पाहायला लागले. त्यातले एक दोन माझे वाचक निघाले. ते लेखकाला पहिल्यांदाच पाहत होते, त्यांच्याशी बोलत होते. आग्रहानं मग त्यांनी मला त्यांच्या घरी नेलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.